होय कर्मचारी वर्ग माननीय न्यायाधीश साहेब आपण सर्वांना धन्यवाद व्यक्त करतो देशपती असणारे तुमचे जे प्रेम आत्मेता तुमच्या उपस्थितीने आज दिसून आलेले आहे या 15 ऑगस्ट च्या दिवशी मी तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्याच एक अपेक्षा व्यक्त करतो की यापुढे 15 ऑगस्ट 26 जानेवारी आणि एक मे हेच आपले खऱ्या अर्थानं त्योहार आहेत राष्ट्रीय त्योहार आहेत हे या ठिकाणी मी तुम्हाला आवडून सांगतो कोणतेही मौत नाही आहे की आता जी अक्षय तृतीय दिवाळी किंवा कोणत्याही देशामध्ये जे काही मौर्त आहे त्या मौर्तांपेक्षा सव्वीस जानेवारीचं महत्व पंधरा ऑगस्टचं महत्व हे सर्वात जास्त आहे आणि हे कोणत्याही धार्मिक त्योहारापेक्षाही सर्वात जास्त महत्वाचं आहे कारण आज जे मी व्यक्त होतो आहे ते तुम्ही व्यक्त होत आहे ते जीवळ या देशाला स्वातंत्र्य आणि सव्वीस जानेवारीची घटना मिळाली म्हणूनच हे सगळं शक्य झालेलं आहे ज्या पद्धतीने आपण इथं आज बसून आहोत आपण आज उपस्थितीत येतोय व्यक्त करतोय परंतु आपण हे विसरून जातोय याच वेळेस की ज्या लोकांनी उभ्या तारुण्यामध्ये लग्नाची तारीख पक्की होते आहे आणि तो भगत भगतसिंग म्हणतोय की सर आहे आणि हातात जातात तो मित्र हातीवर जातोय हे व्यक्त होऊ शकत नाही तुम्ही विचार करा त्या तरुणाचा जो तरुण एकीकडे त्याचं लग्न होते साखरपुड्याची तयारी त्याची फासावर जातोय या देशा करता का तर माझी पुढची पिढी या देशामध्ये स्वातंत्र्याला लागेल तिचा जीव कोण तिच्या इच्छाशिवाय तिच्या परवानगी कोणी हिरावून घेणार नाही तिचा आर्थिक प्राबल्य कोणी हिरावून घेणार नाही याकरता खरंच आपण सर्व भाग्यवान आहोत की आपल्याला इतक्या चांगल्या पद्धतीने या देशामध्ये स्वातंत्र्य मिळालं मत मिळालं मताचा अधिकार मिळाला स्वतःला व्यक्त करण्याचा अधिकार मिळाला चौदा ते बत्तीस हे फंडामेंटल राईट्स मिळाले जगाच्या कोणत्याही घटनेमध्ये एवढे अधिकार कोणत्या देशाच्या नागरिकांना मिळाले नाहीये आणि आपण लकी आहोत की या देशामध्ये राजशाही असताना सुद्धा एवढे संस्थानिक वेगवेगळे असताना सुद्धा या देशामध्ये पहिल्यांदा सर्वांना महिलांना आणि पुरुषांना मतदानाचा अधिकार देण्यात आला ज्या देशाने आपल्या राज्य इंग्लंडला इंग्लंड महिलांना अधिकार नव्हता मतदाराचा म्हणजे आपण किती लकी आहोत की या देशामध्ये आपण जन्माला आलेलो आहोत आणि या प्रति तिरंग्याला सॅल्यूट मारून तर तिरंग्या प्रती असणारा आपला आदर ह्या प्रत्येक क्षणी जाणवला पाहिजे निवड सव्वीस जानेवारी पंधरा अगस्टी सुट्टी आहे आणि आपण एन्जॉय केला पाहिजे आणि प्रोफेशनल लोकांनी असा विचार केला की मागो काही फायदो होतोय स्वातंत्र्य रिपोर्ट घरी कोण नाही आर्थिक आमच पाहिजे अरविंद ता नियम साले पावा पण काय इस्तो होती राख पर, पर मारो कोई फायदो तो होनो मय को कोई फायदो असा प्रोफेशनलिझम ठू नका जिउना मधे तुम्ही समाजातरी पाईत आहे कारण आपल्या देशाच्या संविधाने मध्ये म्हटलाय की सार्वभौम समाजवादी प्रत्येक समाजाला प्रतिनिधित्व देशाला प्रत्येक धर्माला सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष प्रजासत्ताक गणराज्य आणि आठ महिलावर मतदारानी भाषा दहा महिलांवर बदलणारा जाती धर्म असं असतानाही हा देश एक आहे आणि या देशाला एकत्र बांधण्याची मानसिकता आहे या पंधरा अगस्टमध्ये तुम्ही विसरून गेलेले आहात की आपला देश इतक्या कठीण परिस्थितीतून जात असताना या देशाला स्वातंत्र्य मिळवण्याकरता जसं वकील साहेबांनी सांगितलं की रक्तरंजित क्रांती आणि एकीकडे अहिंसेचा मार्ग या दोघ मार्गांनी या देशाला स्वातंत्र्य मिळालंय रक्तरंजित क्रांती म्हणजे काय ती गोली का जबाब गोली हे म्हणणारे सुभाषचंद्र बोस किंवा दुसरं माहित होते इंग्रजांवर म्हणजे आता गडांतर आहे ते पेचात पसरले आहे आणि अशा अवस्थेत केली तर इंग्रज सोडून जातील आणि म्हणून आता दिन तू म्हणजे दो देऊ तुम्ही आता दे दिन सलो दिल्लीचा दे नारा देणारे सुभाषचंद्र बोस आणि त्याच वेळेस की जसे आपल्या लोकांना मारलं जाते त्याच पद्धतीने आपण मारलं गेलं पाहिजे म्हणजे भरत भगतसिंग सोदेव आणि राजगुरू आणि देशाला साथी पाहिल्याचा पासताना बसपा कुंदा खान या सर्व जाती धर्मांनी या लोकांनी जाती धर्मा बोलले की हम एक आहे जसा अठराशे सत्तावनच्या उठावाचा विचार केला गेला हिंदू आणि मुस्लिम पहिल्यांदा या देशामध्ये जगामध्ये एकत्र आले जर तो लढ उठाव झाला असता सक्सेस झाला असता तर दीडशे वर्ष अगोदर आपल्याला राज्य स्वातंत्र्य मिळालं असतं परंतु ते शक्य झाले आणि त्याच वेळेस महात्मा ज्योतिबा महात्मा फुलेंचा जो मार्ग आहे महात्मा गांधींचा मार्ग आहे सत्याचा अहिंसा सत्य याचा जो मार्ग आहे बरोबर त्या मार्गानं जे आहे कारण भगतसिंगांचा जो मार्ग आहे होता त्या मार्गाला सर्वांना जाणं शक्य नव्हतं परंतु अहिंसेचा जो मार्ग होता महात्मा ज्योतिबा महात्मा फुलेचा गांधींचा त्यांच्या सत्तेच्या प्रोध मध्ये त्यांनी सांगितलंय की देशामध्ये पहिल्यांदा महिलांना स्वातंत्र्य लढ्यामध्ये भाग घेण्याचा चान्स जो आहे तो महात्मा गांधींच्या अहिंसेच्या मार्गाने आणि त्यामुळेच म्हटलं जाते की दे हमे आजादी विना खडक बिना ढाल के संत तुम्ही कर खरंच अतिशय आणि आता कोणता माणूस आहे की जो बॅरिस्टर होतोय बॅरिस्टर म्हणजे वकील होण्याकरता वकिलांचं फार मोठं योगदान या स्वातंत्र्य त्या आहे कमीत कमी ज्या वेळेस अहिंसा स्वाभिनय कायदेभंग चालू होता चलेगाव चळवळ चालू होती आणि त्यावेळेस असहकार आंदोलन चालू होतं त्या असहकार आंदोलन म्हणजे सरकारला कोणत्याही प्रकारचं सहकार्य करण्यात आली अग्रवालजीने सांगितलं की बाबा आपल्याला कॅरीमुळे फार मोठं नुकसान होते आहे डॅक्ट करायला आहे डब्ल्यूएचओ आहे आहे ट्रेड ऑर्गनायझेशन कुणीही अमेरिकेच्या दादा दिलेला तर अशा व्यवस्थेत जे ग्राम दि राष्ट्रपती कुठे भारत ध्यान देता आणि खेडे स्वातंत्र्य खेड्याकडे खेळताना हा गांधींचा मंत्र होता की प्रत्येक खेडे स्वातंत्र्य झालं पाहिजे प्रत्येक खेड्यामध्ये त्यांचं त्यांनीच तयार केलं पाहिजे

जो ट्रम्प आहे तो झुकलेला दिसेल अरे जो देश आपल्या तुटातच अस्तित्व उभं होऊ शकला नाही तो अमेरिका आपल्या देशाचा काय बुगडणार आहे कारण हा देश इतका एक संघ आहे इतका एक संघ आहे की जगामध्ये कोणताही देश एवढा एक संघ नाही आहे हा देशाला भौगोलिकरित्या अशी दुधाण दिली गेली परमेश्वराला एकीकडे समज हिमालयाच्या माध्यमातून चीनला आणून ठेवलेला आहे परतच्या माध्यमातून चीन येऊ शकत नाही तीशा जबरदस्त पद्धतीने चीन समुद्र आहे जगामध्ये असा एकच देश आहे किंवा की ज्या देशामध्ये आपण जन्मला आलोय इतके या महाभौरीचे इतके म्हणजे प्रणाम कराय जेवढे कमी आहे की या देशामध्ये आपण जन्माला आलो जगातले सर्व पोसम असणारा देश म्हणजे आपला देश आहे नाहीतर तुम्ही जर नॉर्थ बोलला असं साऊथ बोलला गेले तर तिथे थंडीच आहे सहा महिन्याचे बात्र आहे सहा महिन्याचा आणि हे आपला देश मात्र असा आहे की या देशामध्ये सगळे पोहोचला तुम्हाला आनंद मिळतोय थंडीचा मिळतोय गरमीचा मिळतोय आनंद मिळतोय म्हणजे ऑल या देशामध्ये इतक्या चांगल्या पद्धतीने आहे फलफ्रूट या देशामध्ये चांगल्या पद्धतीने मोसम फलफ्रूटचा आहे आणि स्वातंत्र्य देशामध्ये तुम्ही हे सगळं आमचा आनंद घेत आहे तुम्हाला बिनधोपणे या देशामध्ये वावरता येते जाता येते ही सर्वात मोठी गोष्ट आहे आणि फंडामेंटल राईट्स काय आहे आता तर मी आपल्याला व्यक्त करण्याचा अधिकार आहे पण माझी बाजू ऐकून घेतलेली हा सुद्धा फंडामेंटल राईट्समध्ये त्यांनी माहिती अधिकाऱ्यामध्ये म्हणजे आमचं ऐकून तरी चहा तुम्ही निर्णय काही घ्यावा आणि हा देश आणि ही घटनात्मक व्यवस्था किती जबरदस्त आहे अरे तुम्हाला एम कोर्टाचा काय मान्य नसेल तुम्ही वरती जा किती मोठं स्वातंत्र्य दे जगाच्या देशामध्ये हे सर्वात मोठं स्वातंत्र्य आहे आणि सुप्रीम कोर्टाचा अधिकार दिले की त्यांनी दिलेलं आहे ते रिव्ह्यू करू शकता पुन्हा त्याच्यानंतर लिहू केल्यानंतरही असं वाटत असेल की कोणाला अन्याय झालेला आहे की लिटी पिटिशन आहे त्याच्यानंतर लिबरेटिव्ह फंडामेंटल राईट्स कायद्या पद्धती झालं असेल असं कोणत्या देशामध्ये आहे आपला देश या देशाच्या प्रत्येक नागरिकाने विचार केला तुमच्या धर्माचे धर्मग्रंथ आहे मुसलमानाचं पुराण आहे ख्रिश्चनांचं तुमचं बायबल आहे शिखांचं गुरु ग्रंथ साहेब आहे तशा पद्धतीने प्रत्येक देशाच्या नागरिकांचा घटना हे ग्रंथ असला पाहिजे आणि त्याचं पूजन आणि वाचन काही शक्य नसेल तर कमीत तर कमी तरी वाचला गेला पाहिजे आणि तो प्रत्येकाने जसा ॲसेट्स असतो अमूल्य ॲसेट्स तो जपून ठेवला पाहिजे आणि मी या दिवशी सर्वांना विनंती करेल की खरोखरच खरोखरच आपण सर्व किती सुखी आनंदी या देशामध्ये आहोत याचं उदाहरण म्हणजे जगातल्या कोणत्याही देशामध्ये इतक्या चांगल्या पद्धतीनं स्वातंत्र्य दिवस इतक्या पंध चांगल्या पद्धतीनं लोकांना हक्क देणारा देश जगामध्ये कोणताच नाही आहे आणि कारण का कारण तुमची आर्थिक स्थिती तुमचा अर्थ जे काही कमाई आहे ते कायदेशीर मार्गाशिवाय कोणी काढून घेता येणार नाही जे तुम्ही जे कमाई करताय त्याला सुद्धा प्रोटेक्शन आहे तुमच्या जीविताला प्रोटेक्शन आहे त्याच्यानंतर तुम्हाला संरक्षण आहे सगळ्या पद्धतीनं तुमचं भाषण मार्ग प्रदर्शन सगळ्याला सगळ्यांना स्वातंत्र्य आहे इवन तुम्ही आता नवीन विचारमध्ये सोशल मीडियावर काही स्वतःला व्यक्त करताय आणि पुन्हा तुम्हाला कायदेशीर मार्गाने बॅन केलं तर पुन्हा तुम्हाला ओपन करून देते की तुम्हाला बॅन करता येणार नाही यांना व्हॉट्सअपवर बॅन करता येणार नाही यांना फेसबुकवर बॅन करता येणार अरे तेवढं मोठं स्वातंत्र्य आहे खरंच हा देश या देशाचे पायी होण्यासाठी ज्या ज्या वेळेस व्यक्तींना सर्वांना वेळ मिळेल तर आपण या देशाकरता आपलं सर्वस्व समर्पित केलं पाहिजे अशी आपण सर्वांकडून अपेक्षा व्यक्त करतो पुन्हा एक अपेक्षा व्यक्त करतो की आपल्या जसं देवघरामध्ये दे एखादं पूजनीय ग्रंथ आहे तशा पद्धतीनं घटना जो आहे हा तुमचा सर्वात जास्त पूजनीय ग्रंथ आहे आणि सर्व वकील लोकांना धन्यवाद व्यक्त करतो न्यायाधीश साहेबांनाही करतो कारण न्यायाधीश साहेब आधी पटील होते नंतर आपण सर्वांचे धन्यवाद या व्यक्त करतो व्यक्त की या स्वातंत्र्याच्या हिच्यामध्ये पंडित नेहरू पासून ते सर्व महात्मा गांधी पर्यंत या वकिलांच्या फौजेनं हा देशाला स्वातंत्र्य मिळवण्याकरता एक चांगली जबरदस्त भूमिका निभावली आहे आणि आता अपेक्षा करतो की या देशाला पुन्हा स्वावलंबी बनण्याकरता की कोणी किती टॅरिफ लावले कोणी किती आपल्याला धाग दाखवला तरी आपला काही परिणाम होता कामा नये म्हणून पुन्हा वकिलांनी समाजाचे वकील व्हावं जनतेचं वकील व्हावं आणि जनतेला हे पटवून द्यावं आणि तुम्ही आजची स्व स्वयंभू कशी व्हाल स्वातंत्र्य कसे व्हाल आणि तुम्ही गाव कुटुंब कसं स्वातंत्र्य होईल याकरता जास्तीत जास्त तुम्ही प्रयत्न करावे वकिलांचं जबाबदारी जी आहे ते देशाप्रती अन्य लोकांपेक्षा जास्त आहे आणि आणि आपण सर्वांना विनंती केली की वकील जरी असेल प्रोफेशनल जरी असेल तरी प्रोफेशनलिझमचा विचार न करता फायद्या तोट्याचा विचार न करता आपण सर्वांनी समाजाप्रती देशाप्रती आपलं एक प्रथम कर्तव्य आहे कारण कंट्री फर्स्ट मेरा देश पाहिजे हा विचार करून सगळ्या प्रोफेशनलिझम सगळ्या लोकांना मी विनंती करेल की त्यांनी देशाला प्राधान्य द्यावं देश ही प्राधान्य द्यावं आणि आपलं जे काही कार्य आहे आपल्या सणांमध्ये यापुढे आपल्या घराचं उद्घाटन असेल घर बांधणी केलेली असेल त्याचं बाकी शांती असेल तर ते दिवस जे आहे ते मुहूर्तावर न निवडता सव्वीस जानेवारी पंधरा अगस्त आणि एक महिन्यां असे मी आता आनंद करते आणि माझे दोन शब्द संपतो जय आहे जय महाराष्ट्र